मी ज्यावेळी सर्वोदयचा प्रश्न काढला त्यावेळी मला सर्वोदयचा प्रश्न तुम्ही विचारू नका, आम्ही सर्वोदय नगरचं बघतो.
की पाळणेकोंड धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा आहे. जर पुरेसा पाणीसाठा आहे तर सर्वोदयनगरमध्येच पाण्याचा सा पुरवठा का होत नाहीये?
आज पाणी मिळणं हा प्रत्येकाचा हक्काचा विषय आहे आणि आम्ही हक्कासाठी उभे आहोत.
टँकर बिंकर आम्हाला काही नको, आम्हाला आमचा नेहमीचा पाणी पुरवठा फोर्सने होऊ दे आणि दोन वेळेला यायचं ते दोन वेळाला येऊ दे.
आम्ही बारा कुटुंबासाठी ही लाईन मेन मेन रोडपासून येतात, आम्ही स्वतः स्वखर्चाने घातलेली आहे, पण त्या बारा त्याच्यानंतर कोणाला देता येणार नाही म्हणून सांगितलं.
चीफ ऑफिसर हे शहराचे सेवक आहेत, ते ऑफिसर नाही आहेत. त्यांनी ड्युटी करायला पाहिजे, ह्या हा संदेश तिथे जायला पाहिजे.
भरमसाठ जो हे घरपट्टी घेऊन तुम्ही पाणीचे जो मेन विषय ते व्यवस्थित देत नसेल तर कसं होणार?
दीड महिन्यांपासून सर्वोदयनगरमध्ये तीव्र पाणी टंचाई, प्यायच्या पाण्याचेही हाल. लक्ष वेधूनही नगर परिषद प्रशासनाचं दुर्लक्ष. मी आहे आता सर्वोदय नगरमध्ये, जो सावंतवाडी शहराचाच भाग आहे. मात्र इथं गेल्या कितीतरी दिवसांपासून पाणी टंचाईला या भागाला सामोरं जावं लागतंय. नगर परिषदेकडे सुद्धा याबाबतची विचारणा झाली, त्याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न झाला, मात्र अद्यापही म्हणावी तशी अंमलबजावणी झालेली पाहायला मिळत नाही आहे. पाणी नसल्यामुळे विशेष करून इथल्या महिला वर्गाचे मोठे त्रास होत आहेत. या सगळ्याबाबत इथल्या रहिवाशांशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्या समस्यांबाबत जाणून घेणार आहोत. आता केवळ एप्रिल आहे, अख्खा मे महिना बाकी आहे आणि अशातच पाणी टंचाईला सामोरं जात असल्यामुळे सध्या सर्वोदय नगरच्या घशाला कोरड पडली आहे. गेल्या दीड महिन्यांपासून सर्वोदय नगरला तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. कधी कमी दाबानं येणारं पाणी, कधी गढूळ येणारं पाणी, यामुळे पुरते येथील रहिवाशांचे हाल झाले. पाळणेकोंड धरणात पुरेसा पाणीसाठा असताना पाणी पुरवठा अनियमित का होतो असा सवाल हे नागरिक विचारतायत. पाणी मुद्द्यावरून सर्वोदय नगरवासीय चांगलेच आक्रमक झाले.
तीन वर्ष सर्वोदयनगर सावंतवाडी या आमच्या सगळ्या रहिवाशांकडे पाण्याची फार मोठी टंचाई होत आहे आणि सगळे रहिवासी हैराण झालेले आहेत. हल्लीच आम्ही जवळजवळ तीन ते चार वेळा माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे, मॅडमांकडे भेटायला गेलो, सगळे रहिवासी गेलो आणि शांततापूर्वक त्यांना विनंती केली की आमच्याकडे पाणी ही मूलभूत गरज आहे आणि जर एका घरात मुलं, आजी आजोबा, नवरा बायकोशी सहा माणसं जर राहत असतील तर मला असं वाटतं की सकाळी एक हजार लिटर आणि संध्याकाळी एक हजार लिटर पाणी त्यांना मिळणं आवश्यक आहे.
आणि आता एप्रिल मे महिना उडा अगदी उकाड्याचं हे आहे, टेम्परेचर वाढलेलं आहे आणि अशा अवस्थेत जर पाण्याची हा अशी अवस्था असेल, टंचाई असेल तर लोक जाणार कुठे? आणि म्हणून आम्ही विनंती त्यांना केलेली होती. कधीतरी क्वचित त्यांनी टँकर पाठवलेला आहे, पण मला वाटतं दोन ते तीन वेळाच पाठवलेला आहे आणि त्या टँकरने पिण्याच्या पाण्याची गरज भासू शकत नाही आणि त्यामुळे सगळे आम्ही सर्वोदयनगरमधील रहिवासी खूप हैराण झालेलो आहोत. कालच आम्ही संपूर्ण सर्वोदयनगर रहिवासीमध्ये महानगरपालिकेचे सुद्धा कर्मचारी होते आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिडिओ घेतला. अतिशय कमी पाणी येत होतं आणि ते सुद्धा साधारणपणे जेमतेम अर्धा तास येतं. त्यामुळे काही घरामध्ये दिवसाला दोनशे लिटर पाणी पुरतं. अशा घरात जर सहा माणसं असतील तर दोनशे लिटर पाण्यामध्ये ते दिवसभराचं कामकाज कसं करतील? तर ही फार मोठी समस्या आहे. आम्ही चौकशी केली असता असं आम्हाला आढळलं की पाळणेकोंड धरणामध्ये पुरेसा पाणीसाठा आहे. जर पुरेसा पाणीसाठा आहे तर सर्वोदयनगरमध्येच पाण्याचा सा पुरवठा का होत नाही आहे, हा मोठा प्रश्न पडलेला आहे. आणि ही सिनियर मंडळी आहेत, सत्तर पंच्याहत्तर वर्षाची मंडळी आहेत, तर ह्यांनी टँकरने पाणी ते वर चढवणं, काही टाक्यात पण वर चढत नाही, मग कशा अवस्थेत कसं पद्धतीने पाण्याशिवाय राहायचं आहे? तर हा मोठा प्रश्न आहे आमच्यासमोर. आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि पाईपलाईन जी आहे ती स्वच्छ करणं किंवा अजून पाईपलाईन वाढवणं, पाण्याचा प्रवाह वाढवणं, तर या गोष्टींकडे त्यांनी लक्ष द्या द्यावं ही आमची सगळ्या सर्वोदयनगर रहिवाशांची नम्रपणे विनंती आहे.
नगर परिषदेकडून आतापर्यंत केवळ दोन ते तीन वेळा टँकर पाणी पुरवठा झालाय. मात्र हे पाणी पिण्यायोग्य नाही. मग आम्ही करायचं काय? पाणी मिळणं हा आमचा हक्क आहे, तो मिळायलाच हवा, अशा संतप्त प्रतिक्रिया आहे.
गरमीच्या ह्या दिवसामध्ये सर्वोदय नगर पाण्याच्या प्रश्नाने होरपळलं जात आहे. आज या ठिकाणी जवळजवळ शंभरपेक्षा जास्त घरं आहेत. सुरुवातीला दहा ते बारा घरामध्ये सर्वोदय नगर जेव्हा वसलं तेव्हा त्या बारा घरांनी जी पाईपलाईन घातली ती पाईपलाईन मोठी होणं आणि बदलणं अतिशय गरजेची मागणी आहे आमची सर्वांची. कारण काय झालं की पाण्याचा प्रेशर कमी येतोय, प्रत्येक घरामध्ये अतिशय कमी प्रमाणामध्ये पाणी येतं, आलेलं पाणी गढूळ असतं, मातीचा थर असतो पाण्यामध्ये. टँकर मार्फत जे पाणी आम्ही मागवतो ते पाणी नगरपालिका सांगते किंवा जी लोकं घेऊन येतात ते सांगते हे पिण्यासाठी तुम्ही वापरू नका वापरू नका. मग अशा परिस्थितीत पुरवठा जो पाण्याचा केला जातो त्या पाण्याचा आम्ही पिण्यासाठी वापर नाही करत, तर पिण्यासाठी आम्ही पाण्याचा पाणी कुठून आणावा हा मोठा प्रश्न आमच्याकडे आहे. अपुरं पाणी हा अतिशय प्रश्न मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही सर्वांनी, सर्वोदय नगरमधील सर्वांनी कशा पद्धतीने राहावं हा प्रश्न मी नगरपालिकेला विचारते, ह्या माध्यमातून नगरपालिकेला विचारते की आम्ही ह्या अशा कठीण परिस्थितीत आणि ह्या वातावरणामध्ये कशा पद्धतीने राहावं. आज पाणी मिळणं हा प्रत्येकाचा हक्काचा विषय आहे आणि आम्ही हक्कासाठी उभे आहोत. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. पाणी सर्वोदय नगरवासियाच्या प्रत्येक घरामध्ये पुरेशा प्रमाणात मिळालंच पाहिजे.
आमच्याकडे आता जवळजवळ महिना दीड महिनाभर पाण्याचा फोर्स एवढा कमी आहे की टाकी आमची एक हजार लिटरची आहे, ती फक्त पाव भरती आहे. एक दीड महिना हेच चाललेलं आहे. पूर्वी महिनाभरापूर्वी सकाळी पाणी, संध्याकाळी पाणी यायचं एक तास आणि सकाळी यायचं. आता एक पंधरा वीस दिवस झाले सकाळी पाणीच येत नाही आमच्याकडे, अजिबात चढत नाही. एक खाली फक्त नळ असेल अगदी एक दोन फुटावर तर त्याला फक्त पाणी येतं, ते सुद्धा खूप बारीक. कळशी लावली तर अर्ध्या तासात फक्त चार कळशा भरतात. त्याच्यामुळे टँकर बिंकर आम्हाला काही नको, आम्हाला आमचा नेहमीचा पाणी पुरवठा फोर्सने होऊ दे आणि दोन वेळेला यायचं ते दोन वेळाला येऊ दे, ही आमची मागणी आहे, फक्त एवढीच मागणी आहे.
नगर परिषदेकडे याबाबत लक्ष वेधण्यासाठी केलेल्या नागरिकांचं म्हणणं तर सोडा, पण साधी भेट घेण्याचं औदार्य देखील मुख्याधिकाऱ्यांनी दाखवलं नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. टँकर घेऊन येणारे कर्मचारीही अरेरावी करतात असा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय.
येत्या सात तारीखला आपले सर्व नगरवासीय भेटण्यासाठी आणि निवेदन देण्यात गेले होते. त्यावेळी त्यांनी नवीन रुजू झालेल्या शिवो महिला शिवो चीफ ऑफिसर यांनी सात दिवसाचा पिरियड म्हणजे शुक्रवारी आपण भेट घे, आपण नवीन असल्यामुळे विचारविनिमय करून तुमच्याशी सल्लामसलत करण्यासाठी शुक्रवारचा दिवस दिला. आपले नगरवासीय ह्या कॉलनीमध्ये गेल्यानंतर शुक्रवारी त्यांनी तो वेळ घालवून ओरसला आपल्या मीटिंगसाठी ते गेल्या. त्याचा कुठचाही त्याने संदेश दिला नाही का आज मी हजर नाही आहे. हे सर्व जाऊन जाऊन तिथून परतून आले आहे. मी ज्यावेळी सर्वोदयचा प्रश्न काढला त्यावेळी मला सर्वोदयचा प्रश्न तुम्ही विचारू नका, आम्ही सर्वोदय नगरचं बघतो, पण त्या इथे आलेल्या नाहीत. त्यांनी इथे यायला पाहिजे. इथल्या पाण्याची पाईपलाईन त्यांना काय माहिती नाही.
नगरपालिकेनं इथं येऊन शहानिशा केली आहे का? पाणी पुरवठा का होत नाही याबाबतची काही माहिती घेतली आहे का?
नगरपालिकेचे पाणी पुरवठादार इथून पन्नास मीटरवर राहतात, त्यांना त्याची सर्व माहिती आहे. आणि पन्ना
नाही, पण यावर तोडगा काय काढण्याचं काय ठरलंय का, किंवा काही त्यांनी चौकशी केली का इथे येऊन?
तोडगा तोडगा जर पाण्याचा काढला असता तर ही बाईट झाली नसती. वास्तविक त्यांची ड्युटी होती, पण हे पालिकेचे निष्क्रिय कर्मचारी आणि येणारे प्रत्येक शिवपा एक एक वर्षाने बदलत आहेत. फक्त बांधकामावर लक्ष देणारे हे अधिकारी पाण्यावर लक्ष देत नाही. आज वयोवृद्ध झालेले हे आमचे रिटायर झालेले शिक्षक आहेत, त्यांना आज पाणी भरावं लागतं टँकरमध्ये, आणि टँकरमधले आलेले लोक आणि ड्रायव्हर अरेरावी करतात, काय पाणी टँकर हलवणार इथूनच द्या, हे थांबवायला पाहिजे. पाणी तुम्ही कुठून आणता टँकरने हे पण बघायला पाहिजे. जर ते कुठच्या तरी गडू म्हणजे खराब विहिरीतून पाणी आज आणतील तर ते पाणी बंद व्हायला पाहिजे, चांगलं पाणी मिळायला पाहिजे. आमचा अधिकार आहे तिथे आणि त्यांची ड्युटी आहे, ते आमचे सेवक आहे. चीफ ऑफिसर हे शहराचे सेवक आहे, ते ऑफिसर नाही आहे. त्यांनी ड्युटी करायला पाहिजे. ह्या हा संदेश तिथे जायला पाहिजे.
जेव्हा सर्वोदय नगर उदयास आलं त्यावेळी इथल्याच रहिवाशांनी स्वखर्चानं पाईपलाईन टाकली होती, तेव्हा बारा घरं होती. आता हीच संख्या जवळपास तीनशेच्या वर पोचली आहे. त्यामुळे इथल्या साऱ्यांनाच उन्हाळ्याच्या दिवसात कमी दाबानं पाणी मिळतं.
इथं आम्ही चौऱ्याण्णव साली राहायला आलो आहे. त्यावेळी आम्ही बारा कुटुंबासाठी ही लाईन नेम मे मेन रोडपासून इथपर्यंत आम्ही स्व स्वखर्चाने घातलेली आहे ती. पण त्या बारा त्याच्यानंतर कोणाला देता येणार नाही म्हणून सांगितलं. त्या बा ह्याच लाईनवर त्यांची त्यांची लाईन नाही, आमची स्वतःची लाईन आहे ती. पण त्या लाईनवर त्यांनी शंभर एक लाईन त्यांनी आता दिले, कनेक्शन दिलेले आहेत. नवीन लाईनवर त्यांनी काय घातलेली नाही तिथं.
जुनी पाईपलाईन असल्यानं दरवर्षीच पाणी समस्येला इथल्या रहिवाशांना सामोरं जावं लागतं. पाईपलाईन वेळीच बदलली तर ही समस्या सुटू शकली असती, मात्र नगर परिषद आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे ही समस्या अधिकच वाढत चालली आहे.
गेले चाळीस वर्षापासून ही जुना लाईन आहे आणि जुना लाईन ही व्यवस्थित अजूनही हे करता आलं असतं, म्हणजे ते काढून नवीन लाईन घाल घालता आलं असतं आणि हे पाणी प्रॉब्लेम कधी आला नसता. पण भरमसाठ ही रो आपली घर टॅक्स असून आणि ही टॅक्स देण्यासुद्धा दे दिल्यानंतर हे पाणीच्या आम्हाला प्रत्येकटाला सुविधा ते देण्याचे त्यांनी गरजेचे होते. पण पाणी सुविधा गेल्या आता गेली चाळीस वर्षापासून जो प्रॉब्लेम्स आहे, आता एकदम ही एक लाईनीमध्ये हजारो लाईन म्हणतात ना, मेन लाईनमध्ये असं दिल्यानंतर हे प्रत्येक घरात पाणी पुरवठा होत नाही. ही गोष्टी त्यांच्या लक्षात येऊन ते करायला पाहिजे होतं, ते केले नाही. त्यामुळे ही सगळी गोष्टी घडत चालला. आणि आपलं एकच आहे, ग- भरमसाठ जो हे घरपट्टी घेऊन तुम्ही पाणीचे जो मेन विषय आहे ते व्यवस्थित देत नसेल तर कसं होणार?
म्हणजे दरवर्षीचाच हा प्रॉब्लेम येतो, म्हणजे एप्रिल पासूनच तो पाणी टंचाईला सामोरं जावं
दरवर्षीचे प्रॉब्लेम, दर दरवर्षीचे प्रॉब्लेम दरवर्षीचे प्रॉब्लेम आहे आणि हे प्रॉब्लेम जास्त होत्याशिवाय कमी होत नाही.
म्हणजे थोडक्यात तुमचा रोग जो आहे तो नगरपालिकेकडे आहे, नगरपालिकेने यात लक्ष देऊन
करता आला असतं. हो, नगरपालिका पण आहे आणि लोकप्रतिनिधी पण ह्याचे जबाबदार आहे. आपल्याकडे जो नगरसेवक आहेत ते पण करता आलं असतं. प्रति वार्डमध्ये येऊन सुद्धा ना ते त्यांची पाठपुरवठा करून ते पाण्याची व्यवस्था करू शकत होते, काय केलं नाही, हे पण विषय आहे ना. त्यामुळे ही वाढत चालली. चाळीस वर्षामध्ये आहे म्हटलं तर हे लक्षात घ्या की ही विषय वाढत चालला की आत्ता सध्या खूपच प्रॉब्लेम झाला पाण्याचे. पिण्याला पाणी मिळत नाही म्हणजे खूपच प्रॉब्लेम झाले ना. आम्ही आपले प्र प्रत्येक एकट्याचे आपले स्वतःचे आपल्याकडे पाणी येतो आम्ही असं म्हणत नाही, आलं तर सगळे व्यवस्थित यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. हे आमची मागणी आहे की व्यवस्थित तुम्ही लवकरच्या लवकर करा. आता चाळीस कोटीचे काहीतरी मंजूर झालेली आहे प्रोजेक्ट, ती नळ कनेक्शन सुद्धा साठी ते सगळे नळ कनेक्शन सुरू केलेले आहे प्रत्येक भागामध्ये, म्हणजे कनेक्शन देण्यासाठी. ओव्हरहेड टँक अजूनही काम चालू आहे कन्स्ट्रक्शनची, ती पुढचे वर्ष होईल नाही होईल ते विषय नाही, पण ही आता मागच्या जो वर्षामध्ये जो प्रॉब्लेम्स होता हे सॉल्व्ह करण्यासाठी हे पाईपलाईन बदलण्याचे गरजेचे होते, हे ग बरं बदलले नाहीत ते. हे लवकरच्या लवकर बदलून लोकांना चांगल्या पद्धतीने सेवा द्या, ह्या पाणी द्या, हे आपली मागणी आहे.
सर्वोदय नगरमध्ये आम्ही आलो, इथल्या रहिवाशांशी आम्ही संवाद साधला, त्यावरून एवढंच कळतंय की पाण्याविना यांचे प्रचंड हाल होत आहेत. अगदी पिण्याचं पाणी सुद्धा मिळत नाहीये. टँकर येतोय पण टँकरचं पाणी पिण्यायोग्य नाहीये हे स्वतः नगरपालिका सांगते. नगरपालिकेशी त्यांनी संवाद साधला, त्यांनी विचारणा केली, मात्र योग्य उत्तर त्यांना मिळालेलं नाहीये. त्यामुळे सध्या तरी यावर काय तोडगा आहे असाच प्रश्न इथले रहिवासी विचारतायत. मात्र यासाठी सर्वोदय नगरमध्ये जी पाईपलाईन सुरुवातीला घातलेली होती, ज्यावेळी याची स्थापना झालेली होती, ती केवळ बारा घरांसाठी होती आणि आता इथली लोकसंख्या जी आहे किंवा घरांची संख्या आहे ती तीनशेच्या वर किंवा जवळपास अशीच आहे. मग यासाठी पाईपलाईन बदलणं हा एक पर्याय आहे. जर पाईपलाईन तुम्ही बदलत नसाल तर पाण्यासाठी आम्ही काय करायचं असा सुद्धा सवाल हे रहिवासी विचारतायत. त्यामुळे लवकरात लवकर नगरपालिकेनं इथं यावं, चौकशी करावी, पाहणी करावी आणि तोडगा काढावा, कारण प्रश्न पाण्याचा आहे. साहिल दहीबावकरसह जुईली पांगम, कोकणसाद live. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.